नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, भाजप आणि शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का, ठाकरे गटात मोठी इन्कमिंगला सुरुवात. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान शिवसेनेतील फुटीनंतर उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा मैदानात उतरून पक्ष बांधणीला जोरदार सुरुवात केली आहे. शिवसेना सोडून गेलेले अनेक माजी आमदार, खासदार, मंत्री सुद्धा उद्धव ठाकरेंकडे परत येत आहेत. तसेच दोन हजार चोवीसची निवडणूक बघता भाजपमध्ये नाराज असलेले काही मोठे नेते सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वाटेवर आहे. असेच काही झाले यवतमाळमध्ये. भाजपचे नेते संजय देशमुख यांनी ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती दिली आणि शेकडो समर्थकांसह मुंबई येथे मातोश्री भवनात उद्धव ठाकरे यांच्या हातून ते शिवबंधन बांधणार. त्यामुळे संजय देशमुख यांच्या रूपाने यवतमाळमध्ये उद्धव ठाकरे यांना मोठी ताकद मिळणार असे बोलले जाते. त्यामुळेच पक्षफुटीनंतर उद्धव ठाकरे यांच्याकडून भाजपला सर्वात मोठा धक्का मानला जातोय. जशा जशा निवडणुका जवळ येत आहेत तशी तशी मात्र तिकिटावरून व मंत्रिपदावरून सरकारमधीलच मंत्र्यांची खतखत आता समोर यायला लागली आहे. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांच्याकडून आपल्याला नक्कीच तिकीट मिळेल व अशाच आशेने मोठ्या संख्येने ठाकरे गटात पक्षप्रवेश येणाऱ्या काही दिवसात होणार हे निश्चितच स्पष्ट झालंय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत तुम्हाला राज्यात कोण मुख्यमंत्री झालेलं आवडेल व निवडणुकीत कोणत्या पक्षाचा दारुण पराभव होणार? कमेंट करून तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.